ते पैसे कट करतील, तो काय करणार? हा, तिकडून काढता ना, पुढ्याकडं तिकडून काढता ना.
मी याला मोठा समजतोय.
निवेदन.
काय करतो?
ते काढायला लागणार पुन्हा.
अरे सगळे भारी आहे तू. कुठे गेलं दादा? आता किती आहे? 500.
झाले.
होय, पाया पडायचं.
दिवसभर दुसरं आहेत काय असे म्हणतो आम्ही, दुसरं काय काय.
हो, पाया पड.
आता इटूक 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 कितीचा काळ आला हा?
हा.
बघा आता बाबा, हाय तिथे सगळं इटूक इटूक घेऊनच फिरत असतात.
हा. आपण मी पण मग काय म्हणतो, चार लोक विचारतात ना,
हा हा हा
तुम्ही तुमचा फोटो जास्त आहे.
चार लोक विचारतात ना.
हो, त्याच वासात जास्त मारतो तो.
हा.
त्यांनाच फोटो असतो.
पण लोक विचारतात की नाही?
हा.
हा. तुम्ही फेमस आहे दादा, असं थोडी.
अरे आम्ही इकडे आहेत.
कोण घरात आहे बाबा आणखी.
पाय पडली हो?
हो.
थांबा जरा.
हा, पाय आता पुढे दे.
एवढं
आता येतात त्यांना दे बाबा.
झालं ना?
नीटला पांढरी माझ्याशी हा दत्ताराम संगले यांच्या गुराढोरात मुला माणसात केले होती या देन सुपती.
बघ माझ्याशी, बघ माझ्याशी,
बाबा तू धना करा धनीटला पांढरी माझ्याशी हा दत्ताराम संगले असा तुला पांढरीला म्हणाला होते.
बघ माझ्याशी, बघ माझ्याशी, बघ माझ्याशी,
जे आत्माच्या सुखपती मिळावी, आत्माच्या सुखी सांभाळावं, आत्माच्या नोकरी धंदा करतात तिथं आत्माची बरकत मिळावी, आत्माच्या सुखाबद्दल या आत्माच्या तुझी सालाबाद प्रमाण आज माझ्या धरणीची ओटी भरला न्या, आज माझ्या केदार निघाला, आज माझ्या हात भेटवणीचा जेवणात पांढरी नारळ ठेवला न्या, ह्याच पांढरी मान करून घे, सुखपती दे आणि सुखी.
बघ माझ्याशी, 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 बघ बघ माझ्याशी, बघ माझ्या. मला घडी घडी बरं नसायचं म्हणून मी पासोडा बोलवतो, पासोडा घातलेला आहे. आणि माघारणीला घडी घडी बरं नसायचं म्हणून पालखीला पुराला नारळ नारळ तोरण ते.
तुमचा होते.
हां, पहिला पासोडा माझ्याबरोबर दत्ताराम संघ गेले.
बाबा तू धना करा धनीटला पांढरी माझ्याशी हा दत्ताराम संगले असा तुला पांढरीला म्हणाले होते.
माझ्याशी, बघ माझ्या, बघ माझ्याशी,
जेवणात माझ्या त्यांची तब्येत बरी नव्हती त्या टायमाला तुझ्या पालखीवर पासोडा घालून बोलले होते, तो आज पांढरी घातला नाही.
बघ माझ्या, बघ माझ्या, बघ माझ्याशी,
आज माझ्या तू केदनकाच्या खऱ्या, आज माझ्या तू धनीच्या खऱ्या, आज पांढरी काय व्हायकल असत नाही तर आज पांढरी काय अंगरोग असत नाही तर आज पांढरी काय शरीररोग असत, आज पांढरी त्यांच्या डुचकी पासून आज माझ्या पायच्या नकापर्यंत ह्याच पांढरी दोन कान नवस पेडला न्या, ह्या मान करून घे आणि रखवायचं.
बघ माझ्या, बघ माझ्या, बघ माझ्या, बघ माझ्या, बघ माझ्या, बघ माझ्या, बघ माझ्या.
माघारणीबद्दल विठ्ठलाच्या खुराला 5 नारळ तोरण बांधलं आहे, तिला पण घडी बरं बरं नसायचं.
दत्ताराम ना बाबा तू धना करा धनीटला पांढरी बामाच्याशी हा दत्ताराम संगले असं तुला पांढरीला म्हणाले होते.
हां. हो माझ्या. हो माझ्या. हो.
जे म्हणून आज माझ्या त्यांच्या मांगारणीची, जे म्हणून आज माझ्या तब्येत बरी नव्हती, टाटा विठलाच्या खुराला 5 नारळाचं तोरण बोललं होते, तात पांढरी बांधला नाही आहे.
हो माझ्या. हो माझ्या. हो माझ्या. हो. हो माझ्या.
आज माझ्या तू विठलाच्या खऱ्यान, आज माझ्या तू केदनगाच्या खऱ्यान, आज पांढरी काय व्हायकल असल, नाही तर आज पांढरी काय अंगरोग असल, नाही तर आज पांढरी काय शरीररोग असल, आज पांढरी तिच्या डोसकीच्या केसापासून आज माझ्या पायच्या नाकापर्यंत ह्या पांढरी दोन काढ, आज माझ्या नोकरी धंदा करतात तिथं बरकत दे आणि सुपर.
हो माझ्या. हो माझ्या. हो माझ्या. हो माझ्या. हो माझ्या. पण बरं असतं आणि माघारणीला पण. तर आज वर्षात म्हणतो मी 5 किलोचे गुलाची ढेप.
बाबा तू धना करा धनीटला पांढरी बामाच्याशी हा दत्ताराम संगले असा तुला पांढरीला म्हणतोय.
हो माझ्याशी. हो माझ्याशी. हो माझ्याशी.
जे म्हणून आज माझ्या बाराकरी बायकन आज पांढरी त्यांच्या घरात भरलेली आहे.
हो माझ्या. हो माझ्या.
आज पांढरी त्या दोघांना पण आज माझ्या घडी घडी जे म्हणून आज पांढरी बरं नसतं, आज माझ्या डॉक्टर चालू आहे पण आज पांढरी गुण म्हणून येत नाही आहे, आज माझ्या फरक म्हणून पडत नाही आहे.
हो माझ्या. हो माझ्या. हो माझ्या. हो माझ्या. हो माझे.
आज पांढरी काय व्हायकल असत, नाही तर आज पांढरी कोणची उठवणी असत, नाही तर आज पांढरी कर्तबगारीवर आज पांढरी काय कोणी सोडलेलं असत, आज पांढरी त्यांच्या डुसकीच्या केसापासून आज माझ्या पायच्या नाकापर्यंत आज पांढरी जर धुवून काढलं, आज पांढरी त्यांना खडखडीत बरी केली, तर आज वर्षात तू पांढर आज माझ्या रुपया कापडात सजून आज माझ्या दारात येशील, त्या टायमानंतर 5 किलोची ढेप घालीन, आज माझ्या तू केदनकाच्या खऱ्यान, आज माझ्या तू धरणीच्या खऱ्यान, आज पांडी तिथं काय अडचणी असतील तर आज पांडी बाजूला कर, आज वर्षा नोस पिडून घे आणि.
हो माझे. हो हो. हो माझे. हो माझे. हो माझे. हो. हो माझे. हो. हो. हो माझे. हो माझे. हो माझे. हो माझे. हो माझे.
झालं.
फायनली मित्रांनो आपल्या घरी पालखी आली आणि आजचा हा दिवस एकूणच खूप आनंदमयी आहे आणि वाडीमध्ये तर एकूणच खूप छान वातावरण तयार झालं आहे. संपूर्ण चाकरमानी शिमग्यासाठी गावी येतात आणि आत्ता बॅक साईडला इकडे पालखी आहे. अजून तर मित्रांनो आत्ता जवळजवळ वाजलेत 4:15. जास्तीत जास्त मित्रांनो जेवढी घरी रात्रीपर्यंत कव्हर करता येतील तेवढे कव्हर करण्याचा प्रयत्न करतील आणि खालच्या वाडी झाली की मग मधल्या वाडीमध्ये पालखी जाईल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
आपण अजून सुद्धा खाल्ल्यावाडीमध्ये आहोत आणि वाजले संध्याकाळचे 6 वाजलेत आणि यापुढे आपल्याला जेवढी जास्तीत जास्त घरं कव्हर करता येतील तेवढी कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, खाल्ल्यावाडीमधील हे शेवटचं घर आणि यानंतर मग पालखी मधल्यावाडीमध्ये येत आहे आणि आपल्यासोबत आहे दादा. आणि दादाचा एक विशेष म्हणजे गावी आल्यानंतर म्हणजे मस्करीने एक गमती जमतीने दादा नेहमीच हाक वगैरे मारतो. दादा, काय सांगशील एकूणच आपल्या शिमग्याबद्दल? म्हणजे कसं वाटतं एकदम गावाला आल्यानंतर?
गावी आल्यानंतर खूप मजा वाटते.
हा
आणि एक शिमग्याचं म्हणजे एक गावी म्हणजे येण्यासाठी आपण मुंबईमध्ये सुट्टी टाकतो आणि गावी येतो, त्यामुळे आपण दिवसभर पालखीसोबत फिरतो आणि थोडंसं आपण आनंद घेतो वगैरे.
हा फिरतो. तर एकूणच छान गोष्टी तुमच्यासोबत होतात पालखीसोबत असल्यानंतर. तर इथून पुढे आपला प्रवास असेल मधल्या वाडीमधला, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. मधल्या वाडीमध्ये पालखी चालली आता खाल्ल्या वाडीमधील घरं घेऊन. कालपासून आमचा एक प्रेम भाई फक्त मस्त काम करतोय प्रसादी देण्याचं. हे घ्या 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 सर्वांनी घ्या. हे उम्याचा घे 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 हे घे, आता जमा करा.
आणि आमचा एकच माणूस आहे बाई, प्रसादी जमा करतोय.
पिशवी उघड, पिशवी उघड, पिशवी. हा हा हा, जाऊन जाऊन जाऊन.
ही आहे खरी पालखीची मजा.
हा, उद्यापर्यंत मला 5-6 किलो तरी जमा होईल साधारणतः.
ए घे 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 आल्या, लगेच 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 डिपॉझिट. हे दादाने फरसान गोळा केले ना, उद्या तेच वाटणार आहे. है ना?
सारखा काय व्हिडिओ बघितला आता?
हा, काय काय म्हणतो, काय म्हणतो अभि?
का सारखा काय व्हिडिओ बघणार उद्या युट्यूबला?
घरी गेले आणि 2-3 पिशव्या आणि आता हे 2-3 पिशव्या.
आणि हे पोटात येतं वेगळंच.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने खेलिया नाचवला जातो. जर कोणाच्या घरात छोटा मुलगा असेल तर त्याला शिमग्यामध्ये आता खेलिया म्हणून नाचवला जातो.
अरे पहिल्यांदा ह्या टायमाला ऐक नाही, ह्या टायमाला ना बोंड नसायची का?
पण आज काय पण खतरनाक असं नाव घ्यायचं पप्पू दादा सांगायला मावशीचा.
कोण मी?
हा 51 रुपये घे.
मी घेऊ की मावशी घे?
आपल्या ताशातलं तू पण घे रे, मावशी पण घेऊ दे.
तू घे.
कोणाला घ्यायला जमेल त्यांनी घे, त्याला दे.
पहिले तू घे मावशीला, नंतर मावशी तुला घेईल.
मी मारतो.
काय डबल गाडी मारतो ना?
डबल नाही, सिंगल.
सिंग मार तू कसे पण.
डबल मारा.
सिंगल मारा तुम्ही, सिंगलच मारा.
नाही तुमची वेळा मी जमलो आता लय भारी.
तुम्ही याला साध्या नाही
बघ कसा वाजवतो खतरनाक.
नाही ना, यांना साड्या नेसवायलाच पाहिजे.
काय
अरे गलत असे घालायचे का?
आता मोठे मोठे वाचपे आले तर एक्सपिरियन्स वाले.
हा, एक्सपिरियन्स वाले ना एक.
अरे
हा ना.
अटकत नाही की रे?
गाठ मारली.
नीट या गावचं काय केलेलं आहे बघ. तू पण काय बोलतोस आणि काय रे बाबा.
असं शाबास.
हा असं घे आणि रस्ते नको
पण खाली येणार.
मग इथं अडकवा.
होऊन जाऊन दे.
हा इथं अडकवा, इथं.
हो थांबा अजून का तर.
अरे हा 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 इथं अडकवा. असं काहीतरी करून द्या.
हा, बरोबर आहे.
तुला नाही झालं पण
नाही नाही मी हे बघ तू मोरा हो तुझ्या मागून येतो.
बंड.
अरे काय झाला
सिंगल गाडी, सिंगल गाडी.
मला हे वाटतंय आपण जरा शिकलोय पण ह्या काय टिकू देणार नाही.
अडकवलंय.
माझ्या तू सोंबाचा करा, आज माझ्या तू धन्नीचा करा, आज माझ्या तू जुगायचा करा, आज माझ्या तू विटलाचा करा, आज माझ्या तू वाद्याचा करा. जे म्हणून आज माझ्या अनंत सनगले असा तुला पांडीला म्हणाला होता. जे म्हणून आज माझ्या हौशी खुशी आज माझ्या तुझ्या घरी जे म्हणून आज पांडी नेणार होता, तर आज माझ्या तुझ्या माघारी जे म्हणून आज पांडी इथं आलेला आहे, आज माझ्या हौशी खुशी आज माझ्या घरी नेतोय, तिथं आज माझ्या सुखपती मिळावी, आज माझ्या सुखी सांभाळावं. तसं आज माझ्या खेले जेवण घालणार आहे, तर आज माझ्या तू केदंगाच्या खऱ्या, आज माझ्या तू धरणीच्या खऱ्या. आज पांडी तिथं काय मागचं पुढं होईल, नाही तर आज माझ्या पुढचं मागं होईल, तिथं आज पांडी गंगसारखं मन कर, आणि आज माझ्या की माघारी आला तिथं आज माझ्या यजमानी हो आणि त्याच्या केल्या करते याच तिथे.
पालखी वस्तीला आज आमच्या वाडीमध्ये थांबणार आहेत, तर पालखी पुन्हा वस्तीला चालले खाल्ल्या वाडीमध्ये गौरवच्या घरी. आणि आता पालखी वस्तीला आहे, तर तिकडे पालखी नाचवली वगैरे जाते, तर ते सुद्धा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला मी इथे थोडक्यात व्हिडिओ दाखवेन आणि पुढे पूर्ण व्हिडिओ पाहायचे असेल ना तुम्हाला मी इथे थोडक्यात व्हिडिओ दाखवेल. पूर्ण व्हिडिओ पाहायचे असेल ना तर मी सेपरेट ती व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही नक्कीच पहा.